दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरात गुन्हेगारीचं सत्र चांगलंच वाढत चाललंय. त्यातच दिनांक 10 मार्च रोजी उपनगर police हद्दीतील महादेव पार्क सोसायटी येथे एक इसमाने चाकूने वार करून तसेच फायर करून एका इसमास जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने police घटनास्थळी पोहोचले असता नागरिकांनी आरोपीस पकडून ठेवले होते. पोलिसांनी पाहणी केली असता हल्ला झालेला इसम मयत असल्याचे समजले. याबाबत अधिक माहिती अशी की इसम नामे कुंदन घडे याचे मयत अमोल काटे याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते व त्याचा त्याला प्रचंड मनस्ताप असल्याने हा कुंदन घडे यास समजावण्यासाठी महादेव सोसायटी येथे आला असता चेतन घडे व कुंदन घडे यांनी अमोल काटे याला जीवे ठार मारले. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
साधारणतः रात्री 9च्या दरम्यानची घटना आहे की एक इसम हातामध्ये बंदूक आणि चाकू घेऊन एका व्यक्तीला मारत आहे. त्या अनुषंगाने आमची डायल 112ची टीम घटनास्थळी पोहोचली. त्या ठिकाणी एक व्यक्ती मयत स्थितीमध्ये बसला दिसला आणि एका व्यक्तीला पब्लिकने या ठिकाणी पकडून ठेवलं होतं. त्या व्यक्तीकडे अधिक चौकशी केली असता त्यानं त्याचं स्वतःचं नाव चेतन घडे असं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की त्याचा भाऊ कुंदन घडे आणि चेतन घडे या दोघांनी मिळून त्या मयत व्यक्तीला मारहाण केलेली आणि मारहाणीमध्ये तो खाली पडलेला आहे आणि त्या ठिकाणी तो जखमी होऊन मयत झालेला आहे. त्यानंतर त्या मयताची ओळख पटवण्यात आली. मयताचं नाव हे अमोल पोपटराव काटे पाटील असं या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. हा गुन्हा घडल्यानुसार आम्ही 302 आणि 34 या अनुषंगाने उपनगर police स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा नेमका कशामुळे घडला, काय घडला याचा अधिक तपास करत असताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ह्यातला आरोपी नंबर 1 कुंदन अरविंद घडे याला देखील चाकूने वार झालेला आहे आणि तो हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ॲडमिट आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे की मयत अमोल काटे पाटील आणि कुंदन घडे, मयत अमोल काटे पाटील याची पत्नी आणि कुंदन घडे याचे अनैतिक संबंध एकमेकांबरोबर होते आणि त्या संबंधांचा जाब विचारण्यासाठी मयत त्या ठिकाणी गेला होता. मयत त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या हातामध्ये वेपन होतं, त्यांनी वेपननी फायर पण केल्याचं लक्षात आलेलं आहे आणि ते मिस झालेलं आहे. आणि ते मिस झाल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे असणाऱ्या चाकूच्या सहाय्याने देखील कुंदन घडे याला मारहाण केलेली समोर लक्षात आलेली आहे. या अशा पद्धतीने घटना घडलेली आहे आणि ही घटना घडल्यानुसार उपनगर police स्टेशन या ठिकाणी 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. एक गुन्हा 302 34 याप्रमाणे दाखल झालेला आहे आणि एक गुन्हा जो आहे तो 307 325 आर्म्स ॲक्ट या अनुषंगाने दाखल झालेला आहे. गुन्ह्यातील जे आरोपी आहेत ते या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि गुन्ह्यात वापरलेले जे वेपन आहेत ते देखील या ठिकाणी ताब्यात आलेले आहेत.
या संदर्भात उपनगर पोलिसात भादवी कलम 302 व 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी चेतन गडे यास अटक करण्यात आली आहे. सदर घटनेचा अधिक तपास police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त सविन बारी, वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक प्रवीण चौधरी व police कॉन्स्टेबल मिलिंद बागुल हे करत आहेत. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.